फेसबुकवर साडेसात लाख फॉलोअर्स असलेल्या राजरत्न आंबेडकरांना प्रत्यक्ष निवडणुकीत मिळालेल्या मतांची चर्चा रंगली आहे. मनोज जरांगेंनी महाराष्ट्रात एक वेगळा फॉर्म्युला तयार करण्याचा प्रयत्न केला होता. दलित, मुस्लिम आणि मराठा असं गणित जुळवून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारीसुद्धा केली गेली होती. त्यासाठी All India Muslim Personal Law बोर्डचे प्रवक्ता सज्जाद नोमानी आणि भारतीय बौद्ध महासभेचे rajratna ambedkar यांच्यासोबत जरांगेंच्या बैठकासुद्धा झाल्या. पण फॉर्म्युला जुळला नाही आणि जरांगेंनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. या चर्चा बैठकादरम्यान rajratna ambedkar हे नाव चर्चेत आलं होतं. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू असताना त्यांची ढासळलेली प्रकृती बघून rajratna ambedkar हे स्टेजवरच ढसाढसा रडले होते. त्याचा व्हिडिओही चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चुलत पणतू म्हणून त्यांचं नाव महाराष्ट्रात चर्चेत आलं होतं. त्याच राजरत्न आंबेडकरांनी जरांगेंसोबत बोलणी फिसकटल्यानंतर वाशिम मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. अपक्ष कोट या चिन्हावर निवडणूक लढवत त्यांनी जोरदार प्रचारही केला होता. सोशल मीडियावर त्यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसादही मिळाला होता. पण प्रत्यक्षात मतमोजणी झाल्यानंतर त्यांना पडलेली मतं अनेकांना आश्चर्यचकित करणारी आहेत. ते वाशिम मतदारसंघात केवळ एकशे चौऱ्याण्णव मतं मिळवत विसाव्या क्रमांकावर राहिले. नोटालाही त्यांच्यापेक्षा अधिक मतं मिळाली. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात भाजपचा आमदार निवडून आला तर वंचितच्या उमेदवारानेही नऊ हजार मतं घेतली. मात्र राजरत्न आंबेडकरांना मिळालेल्या एकशे चौऱ्याण्णव मतांची चर्चा होते. फेसबुकवर साडेसात लाख फॉलोअर्स असलेल्या राजरत्न यांना केवळ एकशे चौऱ्याण्णव मतं मिळवणं ही बाब देखील अनेकांना पटलेली नाहीये. याआधीही rajratna ambedkar यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत. दोन हजार नऊमध्ये ते मुरबाड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढले होते, तेव्हा त्यांना चार हजार सहाशे मतं मिळाली होती. दोन हजार चौदामध्ये त्यांनी नांदेड लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका लढवल्या होत्या, तेव्हा त्यांना लोकसभेला अठ्ठावीस हजार तर विधानसभेला पाच हजार सातशे मतं मिळाली होती. यावेळी त्यांनी मनोज जरांगेंशी मोड बांधण्याचा प्रयत्न केला होता, पण ऐनवेळी जरांगेंनी माघार घेतली आणि चर्चा थांबली. त्यावेळी जरांगेंनी मित्रपक्षांची यादी आली नाही असं कारण दिलं होतं, तर rajratna ambedkar म्हणाले होते की आमची यादी पाठवलेली होती, जरांगेंनीच माघार घेतली. जरांगेंचे उमेदवार म्हणून rajratna ambedkar रिंगणात उतरणार होते अशी चर्चा देखील होती. मात्र सर्व घडामोडी घडल्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि प्रत्यक्ष निवडणुकीत मात्र त्यांना अपयश आलं आणि त्यांना मिळालेल्या मतांची देखील आता चर्चा रंगली आहे. एकूणच मनोज जरांगेंनी जो फॉर्म्युला तयार केला होता तो फॉर्म्युला नंतर विस्कटल्यानंतर हे जे काही महाराष्ट्रात घडलं त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर चालला की नाही याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि rajratna ambedkar यांना मिळालेली मतं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ नक्की शेअर करा.